सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जुनी पेन्शन लागू करा, त्याचबरोबर सुधारित निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्याचे परिपत्रक तात्काळ जारी करा, अशा प्रकारच्या सतरा मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्यभरात सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, महापालिका, नगर परिषद कर्मचारी समन्वयक समितीच्या वतीने सहा मार्चला दुपारच्या दोन ते चार वेळेस धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात राज्यभरातील हजारो आंदोलन सहभागी होणार असल्याचं समन्वय समितीच्या बैठकीत सांगण्यात आलंय. काल सायंकाळी राज्याची बैठक nashikात पार पडली. या बैठकीमध्ये राज्यभरातील जिल्हा अधिकाऱ्याला समोर धरणे आंदोलन करणार असल्याचं कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. जर आमच्या मागण्या तरीही पूर्ण झाल्या नाही तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशाराही आंदोलकांनी दिलाय.
नमस्कार, मी दिनेश वाघ, nashik जिल्हा समन्वय समितीचा पदाधिकारी. राज्यात दिनांक गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षक शिक्षक कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी आणि विविध संघटनेचे पदाधिकारी हे दोन तास धरणे आंदोलन करतील. सदरचे धरणे धरणे आंदोलन हे दुपारच्या सत्रात आहे. दुपारी दोन ते चार या दरम्यान सर्व कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर उभे राहतील आणि आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी, उदाहरणार्थ रिक्त जागा भरा, कंत्राटी कामगारांना कायम करा, जुनी पेन्शन संदर्भात जे प्रलंबित ठेवलेले जी आर आहे ते शासन हे त्वरित लागू करे यासाठी दोन तास आम्ही धरणं आंदोलन करून शासनास लक्ष वेधू इच्छितो. धन्यवाद.
शासनाच्या विरोधात एक जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करावं, अशा सतरा मागण्यांचं मागण्यांचं निवेदन राज्य समन्वय समितीने माननीय मुख्यमंत्री यांना दिलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून कर्मचारी हे सातत्याने आंदोलन करत आहे, परंतु सरकार या कुठल्याही गोष्टीकडे दखल न घेतल्यामुळे येत्या सहा तारखेला गुरुवार रोजी दोन तासाचं या ठिकाणी धरणे आंदोलन केलेले आहे आणि पूर्ण शिक्षक, राज्य सरकारी, मध्यवर्ती संघटनेचे निम सरकारी, जिल्हा परिषद कर्मचारी या आंदोलनात पूर्ण ताकदीने या ठिकाणी उतरणार आहे. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक पंचायत समिती, तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी धरणे आंदोलन करून एक शासनाला लक्षवेध करण्याचं काम आम्ही सर्व कर्मचारी या माध्यमातून करणार आहे. जय हिंद, जय संघटना.
Jagar Jansthan न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.